ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यांना जागा द्या सर. दोन तीन गाडकी जरा.
बिल तेवढं सांगणार आहे मी. हा, बिल बी तेवढं सांगणार आहे.
आज जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकांच्या प्रचाराचा आज शुभारंभ इथे करण्यात आला. खेड गटातून कामेश कांबळे आणि गणातून
कोमल गायकवाड.
कोमल गायकवाड या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ इथे हा शुभारंभ अगदी जोशमध्ये झालेला आहे आणि या माध्यमातून दोन्ही उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी आणि पाठिंबा दर्शवण्यासाठी या प्रतापसिंह नगरमधील सर्व नागरिक मोठ्या उत्साहात इथे सामील झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या पुरस्कृत उमेदवार हे दोन्ही आहेत आणि दोघांचं कार्य हे चांगल्या प्रकारे इथे या खेड गटाला आणि गणाला खूप चांगल्या प्रकारचं राहील अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे. त्या माध्यमातूनच आमदार शशिकांत शिंदे साहेब आणि मकरंद पाटील साहेब, नितीन काका या सर्वांच्या इच्छेने या दोन्ही उमेदवारांना इथे उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि या उमेदवारीने नक्कीच या प्रभागाचं, या गटाचं उज्ज्वल भविष्य हे चांगल्या प्रकारे होईल, कारण आमदार शशिकांत शिंदे साहेबांवर प्रचंड विश्वास या प्रतापसिंह नगरचा आहे आणि त्यांनी ते नेहमी दाखवलेलं आहे आणि आमदार साहेबांनीही इथे मोठ्या प्रमाणावर त्यांच्यासाठी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून इथे अनेक कामं झालेली आहेत, ती निश्चितच उमेदवार आणि सगळे सांगतीलच की मोठ्या पाण्याची टाकी असेल, अंतर्गत रस्ते असतील, ज्या काही अडीअडचणी आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे आणि इथून पुढे या दोन्ही उमेदवारांच्या माध्यमातून आणि सदस्यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न हा नेहमी राहणार आहे. आणि त्यासाठी या गणातून आणि गटातून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांचा आशीर्वाद हा मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि या सर्व गटातील मतदारांना, बंधू भगिनींना आणि सगळ्या महिला वर्गाला आमच्यातर्फे एक आव्हान आणि विनंती आहे की या दोन्ही उमेदवारांचं चिन्ह घड्याळ आहे आणि घड्याळाचं समोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना कामेश कांबळे आणि कोमल गायकवाड या दोघांनाही प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी आपण एक मताने पुढे यावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. कारण आत्ताच्या या सर्व कामकाजामध्ये आपण पाहिलंय, कारण जनतेला, मतदारांना जसं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून एक वाली हवा असतो, एक आपल्या हक्काचा माणूस हवा असतं, ते आता बऱ्याच काळानंतर उपलब्ध होणार आहे आणि प्रचंड समस्या या तुंबलेल्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आपल्याला कार्यक्षम असे उमेदवार, असे सदस्य आपल्याला जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये पाठवायचे आहेत. त्यासाठी सर्व मतदारांनी आणि विशेषतः माझ्या महिला भगिनींनी या दोन्ही उमेदवारांना मतरूपातून आशीर्वाद द्यावा असं मी सर्वांना विनंती करते आणि आवाहन करते. धन्यवाद. कारण तरुण नेतृत्वांना संधी देण्यामागचा उद्देश आहे की कारण एक विकासशीलता पाहिजे, एज्युकेटेड मुलं पाहिजेत, त्यांना समस्या समजून त्याचे सोल्युशन्स काढण्याची एक जबाबदारी तरुणांमध्ये आहे आणि ती मिळाली पाहिजे. तरुणांशी कनेक्ट करणं, कारण आत्ताचा काळ हा असा झालेला आहे की वयोवृद्धांचा अनुभव हा पाठीशी घेऊन चालणारं व्यक्तिमत्व हवं आहे. तरुणांची नवीन नवीन विचारधारा समजावून घेण्याचं एक माध्यम हवं आहे. कारण दोन्हींचा दुवा साधण्याचा प्रयत्न या तरुण उमेदवारांकडनं होईल याची खात्री आहे. कारण आता या दोन्हींचा संगम साधणं, कारण आता तरुणाई थोडीशी विचारांच्या बाजूला किंवा तत्वांच्या बाजूला जाताना दिसते आहे आणि जुन्या विचारांना कुठेतरी मागे टाकण्याचा प्रयत्न होतोय. पण आपल्याला हे दोन्ही विचार, जुने विचार असतील, तरुणांचे नवीन विचार असतील, यांचा संगम साधण्याची आता काळाची गरज आहे. त्या माध्यमातून नक्कीच आमदार साहेबांनी हे तरुण नेतृत्व आपल्या समोर दिलेलं आहे, ते चांगल्या विचारांनी दिलेलं आहे आणि त्यांचे विचार आणि त्यांच्या विश्वास हे दोघंही सार्थ करतील अशी खात्री आहे.
मधील सर्व ग्रामस्थांना माजी खेड ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपला सर्वांना एक विनंती आहे की बाद झाला आता बाहेरचे जे आपल्यावर लादलेले उमेदवार आतापर्यंत आपण निवडून देत होतो, आता आपल्याला स्थानिक उमेदवार मिळालेला आहे. आणि शशिकांत शिंदे साहेबांनी या प्रतापसिंह नगरमध्ये किंवा खेड भागामध्ये जे आता आपण रस्त्यावर उभा आहोत किंवा गल्लीबोळात आपण आता रस्त्यावर फिरत आहोत, हे शशिकांत शिंदेच्याच माध्यमातून रस्ते झालेले आहेत आणि कामेश आणि पिंटू गायकवाड हे त्याचे साक्षीदार आहेत. आणि इथून पुढचा सुद्धा विकास हे शशिकांत शिंदे साहेबांच्याच नेतृत्वात होणार आहे. बाकी आपल्याला आतापर्यंत किती झेडपीला सदस्य झाले, गालिंदे झाले, किरण साबळे झाले, सगळे आमच्यावर लादले गेले, परंतु जे निवडून आले, जे गेले ते परत आमच्या मतदारसंघात फिरकले सुद्धा नाहीत. प्रतापसिंहनगरचा लोकशाही अण्णाभाऊ साठेचा प्रश्न आहे. पाण्याचा टाकीचा शिंदे साहेबांनी 3-3 4-4 टाक्या बांधून दिलेले, जरा सर ही होते, साहेबांनी बांधून दिलेल्या टाक्या, त्याचं पाणी आम्हाला आजही भरपूर आहे. आणखीन कमी जास्त पडल्यास आम्ही त्यांच्याकडे गायकवाडकडे आणि कांबळे साहेबांकडे मागणी करू. माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना एक तुम्हाला इथं फसवायला येतील की गेल्या वेळच्या पंचायत समिती सदस्य ज्या आज बी त्या खेड ह्याच्यातून त्यांचे मालक उभा आहेत, अजून पण आमच्या प्रतापसिंह नगरला माहित नाही की त्यावेळेला पंचायत समिती सदस्य कोण होत्या आणि परत परत तेच आमच्यावर. आणि जिल्हा परिषद सदस्य सुद्धा मधु कांबळे ह्या जिल्हा परिषदला उभा राहून तुम्ही काय दिवे प्रतापसिंह नगरमध्ये लावलेत आणि परत तुम्ही आणखीन फौजदाराचं शिपाई व्हायला इथं आलेले आहेत. तर माझ्या सुज्ञान मतदार बंधू आणि भगिनींना, सर्व निळे भगवे पिवळे वादळातल्या सर्व आया बहिणींना माझी एकच विनंती असेल, कामेश कांबळे आणि कोमल गायकवाड यांच्याशिवाय एकही मत वाया जाता कामा नये. एवढे हात जोडून आमच्या जुन्या कार्यकर्त्याची तुम्हाला नवीन पिढीला विनंती आहे.
खेड गटासाठी आरक्षण पाडल्याच्या नंतर या ठिकाणी उमेदवारी कुणाला मिळावा म्हणून माननीय मकरंद आबा पाटील, त्याचबरोबर आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी आटोकाट प्रयत्न करून गेल्या 60 ते 70 वर्षामध्ये बहु समाजाचा प्रथमच यावेळेस सातारा जिल्हा परिषदला सदस्य म्हणून खेड गटामधून निवडून जाणार आहे. आणि त्यासाठी आपण कुठलाही विचार न करता, कारण उमेदवार आपल्याला इतका सक्षम दिलेला आहे की सुशिक्षित आहे, त्याचबरोबर महिला सुद्धा आपल्याला जी कोमल गायकवाड ही जी आपल्याला मिळालेली आहे ही सुद्धा महिला सुशिक्षित आहे.
सक्षम आहे. आणि आतापर्यंत कामेशजी कांबळे यांच्या बाबतीत किंवा उत्तम गायकवाड यांच्या बाबतीत जर बोलायचं जर झालं तर पडत्या काळामध्ये सुद्धा सत्ता हातात नसताना सुद्धा त्यांनी कामं केलेले आहेत. सत्ता हातात असल्याच्या नंतर तर ते आजही कामं चालू आहेत. रक्तदान शिबिर घेणे, डोळ्याचं आरोग्य शिबिर घेणे, विविध विविध प्रकारचे त्यांनी विकास कामं किंवा विधान कामं केलेले आहेत. आणि यापुढे सातारा खेड गटामधून कामेशजी कांबळे आणि कोमलताई गायकवाड यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचा प्रतापसिंहनगर मधल्या पूर्ण मतदार राजांनी हे इलेक्शन हातात घेतलेलं असून मतदार राजांनीच निवडलेलं आहे. त्या दोन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं असं ठरवलेलं आहे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द पुरे करतो. जय भीम, जय भारत.
आपल्या या खेड गटामध्ये जी निवडणूक उभी राहिलेली आहे त्या उभ्या राहिलेल्या निवडणुकीसाठी जे आपल्याला शुभाशीर्वाद मिळालेले आहेत ते म्हणजे भाऊसाहेब महाराज व खासदार लक्ष्मणराव पाटील व त्याचबरोबर आपल्याला आपले असणारे मार्गदर्शक खासदार नितीन काका पाटील, आपले महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार श्री शशिकांतजी शिंदे साहेब व माननीय नामदार मकरंद आबा पाटील यांच्या सहकार्याने व त्यांच्या आशीर्वादाने जे आपल्या निवडणुकीसाठी जे आपले युवा नेतृत्व कामेशजी कांबळे व कोमलताई गायकवाड हे उच्च शिक्षित जे उमेदवार आपल्यासाठी उभे केलेले आहेत त्याबद्दल या संपूर्ण आपल्या या लोक खेड गटासाठी यांना आपण संधी देऊन पुढे भविष्यात ह्यांच्या वाटचालीसाठी आपल्या सर्वांकडून लोक खेडमधील ग्रामस्थांकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. व आज असणाऱ्या या प्रतापसिंहनगरमध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आपल्या आदरणीय वहिनी साहेब इथे उपस्थित राहिल्या आणि त्याबद्दल त्यांचं एकदा आभार मानतो. आणि खेडमधील प्रतापसिंहनगरमधील ज्या ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन आजच्या ह्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाला जी गर्दी दाखवली आहे त्या गर्दीतून असं दिसून येते की आपला विजय किंवा इथून जे लीड मिळेल ते अमूल्य असणारे की जे खेड गटासाठी कामेशरावांसाठी व कोमलताईंसाठी एक पर्वणीच असेल आणि त्याच्या जे पूर्ण श्रेय पिंटूदादा गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांना जात आहे. त्यांनी जे आजपर्यंत लोकांच्या सेवेसाठी एवढे झटलेले आहेत, मी बघतो त्यांना सत्तेत नसताना सुद्धा पिंटूदादा रात्री 12 वाजता कुणाचं हॉस्पिटलचं काम असून द्या, कोणतंही त्यांना एखाद्यानं गरज सांगितली तर पूर्ण वेळ ते त्या लोकांसाठी खर्च करतात आणि त्याच हे चीज आज आपल्याला दिसून येत आहे इथं. आणि त्यांना नेहमीच आशीर्वाद व पाठिंबा हा आमदार शशिकांतजी शिंदे साहेबांचा नेहमीच राहिलेला आहे आणि त्यामुळेच आम्ही हे ग्राउंडला काम करू शकलेलो आहे. आणि ह्याच ग्राउंडचं नक्कीच फलित होऊन आपला विजय हा नक्की यशस्वी होईल व त्यासाठी सर्वांनी योगदान जसं आज देतोय तसंच आपल्याला अजून 15 दिवस कंटिन्यू आपल्याला ह्याच प्रचारात राहायचे. आपण वेड्यापणाने झटल्यागत आज जर काम जर केलं तर उद्या 5 वर्ष कामेशराव व कोमलताई हे आपल्या लोकांसाठी झटणार आहेत. त्याबद्दल आम्ही परत एकदा तुम्हाला विनंती करतो की आम्ही 100% आमचा प्रयत्न करणार आहे. पुढचे 5 वर्ष तुम्ही लोकांसाठीच देणार आहात, त्याबद्दल काही शाश्वती 100% आहे. आणि आज या सर्व प्रतापसिंहनगर मधील नागरिक उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचा आभार आणि वहिनी साहेबांचं आमच्या खेड मधील ग्रामस्थांकडून खरंच खूप मनापासून आभार की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्यासाठी वेळ देऊन त्यांनी अमूल्य मार्गदर्शन केलं व त्याप्रमाणे आम्ही पुढील वाटचाल करू. आणि नक्कीच वहिनी साहेब, आम्ही तुम्हाला एक शब्द देतो की खेडमधील गट हा एवढ्या चांगल्या प्रकारे आम्ही युवा पिढी लढू की नक्कीच त्याची दखल ही तुम्ही घेऊन तुम्ही स्वतः म्हणाल की बास पोरांनो तुम्ही करून दाखवलं, एवढाच आम्ही शब्द देतो व मी थांबतो.